सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या स्टोरीचे एकावन्न एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. सिया आता सरदेशमुखांच्या बंगल्यामध्ये मंत्रमुग्ध होऊन तिच्या भूतकाळातील तिच्या पूर्वजन्मीच्या खाणाखुणा शोधत फिरत होती. तसा जास्त तिचा या घरामध्ये वावर नव्हता, पण जितक्या काही आठवणी होत्या त्या अगदी घट्ट होत्या, कारण तिचं या घरासोबत खूप घनिष्ठ नातं होतं. या घरात अमर होता, ज्याच्यावरती जीवापाड प्रेम करत होती. या घरात मानसी होती, जी अलिशाची सवतसुद्धा होती आणि जिच्यासाठी अलिशानं इतका मोठा त्याग केला होता. आणि तिचं हृदय मानसीच्या आत होतं, म्हणजे तिचं हृदय या घरात राहत होतं. अशी ती शरीराने लांब होती, पण मनानं मात्र इथेच होती. आणि या घरामध्ये राजलक्ष्मी होती, जिनं अलिशाला तिच्या कठीण काळामध्ये तिची आई वारल्यानंतर एकटं न सोडता खंबीर पाठिंबा दिला होता, स्वतःची मुलगी मानून. सिया आता अमर आणि मानसीच्या रूममध्ये गेली आणि तिथे तिने अमरच्या फोटोला घातलेला हार पाहिला आणि तिला खूप त्रास झाला. आणि ती तिथंच वेड्यासारखी अमरच्या फोटोवरचा हार ओरबाडून काढत म्हणाली, रामच्या फोटोला हार घालण्याची कोणाची हिंमत झाली, तेही जिवंतपणी. तिने तो हार ओढून फेकून दिला आणि रडायला लागली. आता तिचंही डोकं दुखायला लागलं आणि तिनं डोकं पकडलं. तसा राम पळतच आला आणि त्याच्या मागे सगळे पळत आले. रामनं सियाला पडता पडता वाचवली आणि मानसी म्हणाली, राम तिला बेडवर झोपव, सागर डॉक्टरांना फोन कर. रामनं आता तिला झोपवली आणि तिचे हात पाय चोळू लागला. सिया सिया असं म्हणत होता तो तिला. आता अन्वी आणि रितेशसुद्धा तिच्या बाजूला आले. त्या दोघांना तर कधी एकदा तिला मिठी मारतोय असं झालं होतं, पण ती त्यांना अजून ओळखतच नव्हती, कारण अलिशानं पाहिलेले रितेश आणि अन्वी खूप लहान होते तेव्हाच ती त्यांना सोडून गेली देवाघरी. आणि आताचे रितेश अन्वी जवळजवळ चाळीस वर्षाच्या आसपासचे होते. खूप मोठा काळ लोटला होता आणि त्या दोघांमध्ये खूप बदल झाला होता. ते आता प्रौढ दिसत होते आणि अलिशा पुन्हा जन्म घेऊन सियाच्या रूपात खूप तरुण होती, म्हणजे जवळजवळ रितेश आणि अन्वीच्या निम्म्या वयाने छोटी होती. मग सिया त्यांना ओळखणं अवघड होतं. तिथे प्रतीकसुद्धा होता आणि तो सियाच्या रूपात अलिशाला पाहून त्यालासुद्धा धक्का बसला होता. आणि अमरच्या फोटोला घातलेला हार पाहून ती चिडली, कारण ती जेव्हा गेली तेव्हा सगळे सुखात होते, आनंदात होते आणि जिवंत होते. आणि तिला सरदेशमुख कुटुंब आनंदी पाहायचं होतं, म्हणूनच तिनं मानसीला हृदय देण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे तिला विश्वास बसत नव्हता.
की अमर या जगात नाही. त्याचं निधन तर अलिशाच्या निधनानंतर झालं होतं, त्यामुळे तिचं मन ते ॲक्सेप्ट करत नव्हतं की अमर या जगात नाही. डॉक्टर आले आणि त्यांनी तिला इंजेक्शन दिलं. पुन्हा सियाला झोपेत स्वप्नात सगळ्या त्याच गोष्टी दिसायला लागल्या. अमरसोबत घालवलेले ते सुंदर क्षण, अमरने तिला त्या ऑफिससमोर केलेलं प्रपोज, त्यानंतर मानसीवरून दोघांमध्ये झालेले वाद. अलिशा अमरच्या आयुष्यातून निघून गेली. पुन्हा अलिशाच्या आईचा मृत्यू. पुन्हा राजलक्ष्मीने अलिशाला पाठिंबा दिला, कारण अलिशाने अमरच्या आयुष्यातून निघून जाण्याचा निर्णय घेऊन राजलक्ष्मीवर खूप मोठा उपकार केला होता आणि त्याची परतफेड राजलक्ष्मी करू तर शकणारच नव्हती, पण तिला अशा कठीण प्रसंगात साथ देण्याचं वचन तिनंही अलिशाला दिलं होतं. आता त्यानंतर अलिशाला आठवलं ते तिच्या कोल्हापूरच्या घरात अमरनं ती नको म्हणत असताना सुद्धा तिच्या भांगात भरलेलं कुंकू. तिच्याशी लग्न केलं अमरनं, तिला त्याची बायको केलं, पण आता त्याचं वचन पूर्ण केलं. पण आता पुढे काय? अलिशानं त्याच्याकडून वचन घेतलं की यापुढे मला भेटायचं नाही आणि त्याच दिवशी अमर मानसीला सागर झाला. त्यानंतरही अलिशा अमरपासून दूरच गेली, त्याला शपथ घालून, तू सागर आणि मानसी तुमचं पूर्ण कुटुंब आहे, मी तुमच्यात इंटरफेअर करणार नाही आणि तूही माझी आठवण काढणार नाही अमर, असं तिनं सांगितलं आणि त्याचाही नाईलाज झाला. आणि अचानक पुन्हा तिला अमर दाढी वाढलेल्या, केस वाढलेल्या अवस्थेत रस्त्यावर फिरताना आणि चक्कर येऊन पडलेला दिसला. तेव्हा तिला समजलं की मानसीचा हार्ट फेल झाला आहे आणि पुन्हा अलिशा त्यांच्या आयुष्यात आली. नशीबसुद्धा तिला सारखं सारखं त्यांच्याच आयुष्यात ढकलत होतं. ती सतत त्याच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करत होती, पण चक्र फिरून तिथेच यायचं आणि ती पुन्हा त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये यायचे. नशीब, दुसरं काय. आणि आता अलिशानं मानसीला पाहिलं हॉस्पिटलमध्ये अखेरचे क्षण मोजताना आणि हृदयाची वाट बघताना, आणि तिच्या डोळ्यापुढे फक्त सागर दिसत होता. माझ्यानंतर माझ्या सागरचं कसं होणार, अमरचं कसं होणार, ही वेदना मानसीच्या डोळ्यात दिसत होती तिला. अलिशा पुन्हा तिथून सरदेशमुखांच्या घरात आली. तिथे तिने आईसाठी रडणारा सागर पाहिला आणि तिला खूप भरून आलं. आणि राजलक्ष्मी नेमकी म्हणाली, अलिशा बेटा, कोणाची नजर लागली बघ माझ्या मानसीला. आणि अलिशानं तेच डोक्यात घेतलं, माझीच नजर लागली, मी अमरशी लग्न केलं आणि माझीच नजर लागली मानसीला. असं बोलत बोलतच ती तिच्या तंद्रीमध्ये तिची सगळी ओळख सरदेशमुखांच्या घरात ठेवली आणि तशीच निघाली, फक्त एक ओळख सोबत घेऊन, सौ अलिशा अमर सरदेशमुख. आणि तिचा ॲक्सिडेंट झाला आणि वाचण्याचे चान्सेस असताना सुद्धा तिनं मरता मरता मानसीचं नाव सांगितलं आणि तिला हार्ट द्यायला सांगितलं. अलिशा वाचली असती त्या ॲक्सिडेंटमधून, पण ती एकटी वाचली असती, पण मानसीला वाचवून ती अख्खं कुटुंब वाचवणार होती, जे कुटुंब तिचंच होतं. जिवंतपणे ती अमरसोबत राहू शकणार नव्हती, पण मेल्यानंतर मानसीच्या रूपात तिच्या आतमध्ये तिचं हृदय बनून ती तिच्या अमरसोबत राहणार होती. आणि शेवटी तिनंही तिचा हट्ट पूर्ण केला आणि ती देवाघरी गेली. आणि आता सिया झोपेत बडबडत होती, माझी दृष्ट लागली आई, माझी दृष्ट लागली मानसीला, मला माफ करा. अमर नको, अमर नको लग्न करू माझ्याशी. अमर, मानसी तुझी बायको आहे, मी तुझी कोणीच नाही. अमर मला विसरून जा, मानसीकडे लक्ष दे. आई, मी तुम्हाला वचन देते की अमरला विसरून जाईन. तन्वी, रितेश, सागर बाळा रडू नकोस, तुझ्या आईला काहीच होणार नाही, अशी ती म्हणत होती. झोपेत बडबडत होती आणि तिच्या डोळ्याला अश्रूची धार लागली होती. आणि हे सगळं पाहून सागरला तर आता खूप रडायला आलं. रितेश, अन्वीसुद्धा खूप रडत होते. सागर आता पटकन सियाच्या पायात गेला आणि तिच्या पायावर डोकं ठेवून रडायला लागला. आणि तो त्याच्या अश्रूंनी सियाचे पाय धुवू लागला. फक्त तिच्यामुळे त्याची आई जिवंत होती. किती उपकार होते तिचे सागरवर. अलिशा फक्त अमरसाठी जगत होती, पण ती मेली अख्ख्या सरदेशमुख कुटुंबासाठी. आणि कधीच तिनं उघडून न दाखवलेलं तिचं मन आज सगळ्यांसमोर उघडं होत होतं. तिच्या मनातली वेदना, दुःख, अश्रू सगळं सगळं कायम हृदयात दाब दाबून ठेवत आली. भावंडांची जबाबदारी सोसत राहिली आणि आज ती मरून सियाच्या तोंडून व्यक्त झाली. तिला आता खूप त्रास होत होता. राम खूप घाबरला. डॉक्टर, डॉक्टर काय होतं हिला, प्लीज हिला शुद्धीवर आणा, असं म्हणत होता. आणि मानसी पुढे आली आणि म्हणाली, राम तू उठ, तिला काहीच होणार नाही. राम उठला आणि मानसी त्याच्या जागेवर सियाच्या उशाला बसली. तिने तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि मग सिया हळूहळू शांत झाली. डॉक्टर म्हणाले, आता त्या ठीक आहेत. झोपेतून जेव्हा जागे होतील तेव्हा त्यांना फ्रेश वाटेल. आता सगळे सिया झोपेतून उठण्याची वाट पाहत होते. उठल्यानंतर ती कशी रिॲक्ट करेल काय माहीत. राम चिंतित होऊन बसला होता. सागरने त्याच्या पाठीवर हात ठेवला. सागरला रामच्या चेहऱ्याकडे बघून अमरची म्हणजे त्याच्या वडिलांची आठवण यायची, पण रामला मात्र पहिल्या जन्मातला मुलगा होता तो, म्हणून म्हणावी अशी अटॅचमेंट वाटत नव्हती. बरोबर आहे, कशी वाटणार ना, कारण हा सगळा भूतकाळ होता आणि कितीही हवा हवासा वाटला तरी काळ पुढेच गेलेला असतो आणि काही गोष्टी काळासोबत सोडून दिलेल्या चांगल्या असतात. कारण आता रामला त्याच्या आत्ताच्या जन्मातले आई वडील होते, भाऊ होता, बायको होती आणि भूतकाळात राहण्यापेक्षा वर्तमान काळात राहणं कधीही चांगलंच. माणसाने त्याचा भूतकाळ विसरला पाहिजे, मग तो कितीही हवा हवासा वाटला असला तरी.
तो पुन्हा आणता येत नाही आणि भूतकाळाच्या आठवणी उगाळून वर्तमानकाळ खराब करून घ्यायचा नसतो, कारण त्याचा भविष्यावर परिणाम होतो. आता सिया हळूहळू डोळे उघडायला लागली आणि सागर पळतच टेरेसवर गेला आणि मानसीने फुलवलेल्या टेरेसवरच्या बागेतून त्यानं खूप सारी गुलाबाची पिवळी फुलं आणली आणि तिने जसे डोळे उघडले तसे तिच्यासमोर ती गुलाबाची पिवळी फुलं दिसली आणि तिचा सगळा स्ट्रेस गायब झाला आणि तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. तसं सगळ्यांचं टेन्शन गायब झालं. मानसी आता तिच्या शेजारून उठायला लागली तसं सियानं तिचा हात पकडला आणि तिला जवळ बसवून घेतलं आणि म्हणाली, आई, आई कुठे आहेत? आणि आता इतके दिवस अडवून धरलेले अश्रू मानसीला अनावर झाले आणि ती सियाच्या गळ्यात पडून खूप खूप रडली. सियासुद्धा तिला मिठीत घेऊन रडत होती. सागर म्हणाला, आई सावर स्वतःला, तुला औषधं सुरू आहेत, विसरू नकोस. तुला जास्त रडणंसुद्धा अलाउड नाही आई. मग मानसी थोडी सावरली आणि तिनं अमरच्या बाबांच्या तिच्या ॲक्सिडेंटबद्दल, त्यांच्या मृत्यूबद्दल, राजलक्ष्मीच्या मृत्यूबद्दल सगळं सांगितलं आणि ते ऐकून सियाला सुद्धा धक्का बसला. मग अन्वी, रितेश, प्रतीक जवळ आले सगळे. हे एवढी एवढीशी छोटी दिसत होती सिया सगळ्यांसमोर, पण सगळे तिच्याकडे आदरानं बघत होते. आणि इतक्यात समर, दीप्तीसुद्धा आले. दीप्तीनं जेव्हा सिया आणि रामला पाहिलं तेव्हा तिलाही शॉक बसला आणि समर म्हणाला, सिया, ही तुझी वहिनी दीप्ती. आणि सिया हसून म्हणाली, अमर आणि मानसीची मुलगी हो ना? रामने आता मानसीच्या चेहऱ्याकडे पाहिलं. मागच्या जन्मात जेव्हा तो तिला सोडून गेला होता तेव्हा ती तरुण होती, दोन छोट्या छोट्या मुलांची आई होती आणि आता ती दोन छोट्या छोट्या बाळांची आजी झाली होती आणि अमरही आजोबा झाला होता. मानसीचे केस पिकले होते, डोळ्यांना चष्मा लागला होता, कपाळावर काहीशा सुरकुत्या पसरल्या होत्या आणि आता अमर असता तर तिच्या इतकाच वयाने मोठा असता आणि त्याचीही अवस्था मानसीसारखीच असती. शेवटी कोणीच इथं अमृत पिऊन आलेलं नसतं, कोणीच चिरतरुण नसतं. आणि हा राम जरी अमरचा पुनर्जन्म असला तरी तो राम होता, सियाचा राम होता. इथे फक्त भावनिक अटॅचमेंट होती, आपुलकी होती, बस, त्यापेक्षा जास्त काही नाही. आता सगळे शांत होते, कारण कोण काय बोलणार. मग अन्वी पुढे आली आणि ती म्हणाली, काय म्हणू मी तुला, आता तूच सांग. तुझा जो निर्णय असेल तो आम्हा सगळ्यांना मान्य असेल. मागच्या जन्मी तुला बोलण्याची संधीच मिळाली नाही. सगळ्यांसाठी सगळं केलंस आणि निघून गेलीस, पण आम्हाला तुझ्यासाठी काहीच करण्याची संधी दिली नाहीस. पण आता तुझ्यासाठी सगळं करणार. बोल, काय म्हणू तुला? अलिशाताई म्हणू की सिया म्हणू? आणि सियाने तिच्या हातात हात दिला आणि म्हणाली, तू काहीही म्हणालीस तरी मनाची मनाला जी ओळख आहे ती पुसणार नाही.
शेवटी नावात काय आहे गं? आणि हा चेहरासुद्धा क्षणभंगूर आहे. अजर अमर असतो तो फक्त आत्मा. तो आत्मा एक शरीर टाकतो आणि दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो आणि युगानुयुगे फिरत राहतो, भटकत राहतो आणि आपण त्या शरीराचाच मोह पकडतो. मी आणि राम जरी पुन्हा तेच चेहरे घेऊन परत आलेलो असतो तरी आम्ही चेहरे शोधत नाही तर आत्मे शोधत आले आहोत. कारण आम्ही एकमेकांच्या आत्म्यावर प्रेम केलं होतं. त्यामुळे तुला हवं ते तू मला नाव पाड, तुझ्या समाधानासाठी मला ते चालेल. आणि आता ते गढूळ झालेलं, इमोशनल झालेलं वातावरण निवळण्यासाठी प्रतीक आताही पुढे आला त्याचा तोच मागच्या जन्मीचा प्रश्न घेऊन आणि म्हणाला, Alisha, I love you, do you love me, will you marry me? आणि आताही सिया हसली आणि म्हणाली, नाही प्रतीक, I love Ram, मी फक्त त्याची आहे. तसे सगळे हसले आणि सिया मानसीच्या हातात हात देऊन म्हणाली, कारण अमर फक्त मानसीचा आहे आणि राम माझा आहे. आणि मानसीने आता तिच्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवला आणि म्हणाली, कायम सुखी राहा. फक्त तुझ्यामुळे इतकं सगळं सुख मला आयुष्यात बघायला मिळालं. आता देव करो आणि कोणाची दृष्ट न लागो तुम्हा दोघांना. सिया, माझ्यासाठी मी तुझी कोणीच नसताना तू खूप केलंस आणि मला मात्र तुझ्यासाठी काहीच करता नाही आलं. मला संधीच मिळाली नाही. पण आता ती कसर सगळी मी भरून काढणार आहे. सागर, समर, पुन्हा एकदा या दोघांचं लग्न होईल, ते सुद्धा थाटामाटात माझ्या डोळ्यादेखत, सरदेशमुखांच्या रुबाबाला शोभेल असं. आणि आता सिया लाजून हसली आणि म्हणाली, ए राम, हे आपलं तिसरं लग्न असेल आणि मला चौथं लग्नसुद्धा करायला आवडेल.
तसे सगळे खूप मोठ्यानं हसले सियाचा बिनधास्तपणा पाहून. आणि राम मानसीकडे बघून म्हणाला, त्याची काही गरज आहे का? मानसी म्हणाली, गरज कशी नाही? आणि हे सगळं तुझ्यासाठी नाहीच, हे सगळं सियासाठी चाललं आहे. बघ ती किती खुश आहे. आणि आता आमचाही तुमच्यावर हक्क आहे, समजलं? आणि हे घरसुद्धा तुमचं दुसरं घर आहे. शेवटी माणूस येताना काहीच घेऊन येत नाही आणि जाताना सुद्धा काहीच सोबत घेऊन जात नाही. सोबत येतात आणि कायम राहतात त्या फक्त आठवणी आणि सहवास. तसं बघायला गेलं तर आपलं सगळं आपलं असतं आणि खरं बघायला गेलं तर आपलं काहीच नसतं. मग तो माझा मुलगा, ती माझी बायको, तो माझा नवरा असा अट्टहास करायचा कशासाठी? आणि अशीच जर ओळख ठेवत राहिलो तर प्रत्येक जन्मात आपण कोणाचे ना कोणाचे तरी नवरा बायको असतो, पण सगळ्यांनाच आपण सोबत घेऊन चालू शकत नाही. म्हणूनच मनुष्याला त्याचा पुनर्जन्म आठवत नसावा, नाहीतर खूप मोठा गुंता झाला असता.
आणि तुम्हा दोघांना आठवत असलं तरी पूर्वजन्माचं दडपण घ्यायचं नाही, म्हणून आता वर्तमान काळात जगायचं. मग आता मानसीने रामच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, राम आता जास्त विचार करू नकोस आणि दडपण तर अजिबात घेऊ नकोस. इथलं इथं सगळं व्यवस्थित आहे. सगळं व्यवस्थित करूनच तू तुझा पूर्वीचा जन्म संपवला होतास. आताच्या जन्मात तू फक्त सियाचा विचार कर. तुझ्यावर तिच्यावर मागचं काहीच ओझं आम्ही ठेवणार नाही. तुम्ही दोघेही आता मुक्त आहात मागच्या जन्मीच्या सगळ्या बंधनातून. पण तरीही आमच्या प्रेमाचं बंधन मात्र तुम्हाला कायम बांधून ठेवेल एवढं मात्र नक्की. आता दोघेही थोडेसे रिलॅक्स व्हा. अजिबात दडपण वाटून घेऊ नकोस. हे घर तुझंच आहे, लक्षात ठेव. ही सगळी माणसं तुझी आहेत. सियाला थोडा आराम करू दे आणि तिला बरं वाटलं की मग बाहेर ये, असं म्हणून मानसीने अमरच्या फोटोचा तो हार उचलला आणि सिया म्हणाली, नको आता त्या फोटोला हार नका घालू प्लीज, तो आहे. मानसी हसली आणि म्हणाली, नाही घालणार आणि अलिशाच्या फोटोला सुद्धा हार नाही घालणार, कारण तुम्ही दोघेही परत आले आहात. मग सगळेच दरवाजा लावून बाहेर गेले. तशी सिया रामच्या कुशीत गेली आणि राम म्हणाला, आता कसं वाटतंय? सिया म्हणाली, तर तू आहेस होय तो, म्हणून इतका भाव खात होतास का? राम थोडा हसला आणि सगळ्या रूमकडे बघायला लागला आणि सिया म्हणाली, काय बघतोस? ही रूम तुझी आहे ना? राम म्हणाला, नाही. आता मानसी काय म्हणाली ऐकलंस ना? फक्त वर्तमान काळात जगायचं. आणि माझी रूम मुंबईला आहे, जिथे काल रात्रीच आपण हनीमून केलाय. आणि आता असं वाटतंय की बहुतेक पुन्हा एकदा खूप मोठा हनीमून होणार आहे. जितकं मोठं लग्न तितका मोठा हनीमून आणि तितकाच जास्त सिया खुश. तशी सिया खूप हसली. आता बाहेर आल्यावर प्रतीक मानसीला म्हणाला, मानसी तुला खूप अवघडल्यासारखं वाटतंय का गं? अमरला विसरणं जड जातंय का? मानसी हसून म्हणाली, मी त्याला का विसरू? अमर तर कायम माझ्या आठवणीत आहेत आणि आता रामच्या रूपाने समोरही असतील. मी सतत रडायचे प्रतीक, अमर समोर दिसत नाहीत म्हणून, पण आता मी खूप खुश आहे. माझी जगण्याची उमेद संपली होती. आता सगळ्या जबाबदाऱ्या संपल्या, मुलांची लग्न झाली, नातवंड आली. असं वाटायचं की अमरच्या पाठीमागे निघून जावं, पण नाही, आता अमर तर पुन्हा आलेत, त्यामुळे मी आता मनसोक्त जगणार आहे अगदी शंभर वर्ष, असं म्हणून कित्येक वर्षातून मानसी खळखळून हसली होती. प्रतीक म्हणाला, मानसी मानलं तुला, हा इतका मोठा गुंता तू अलगद सोडवलास. मला तर खूप टेन्शन आलं होतं. अमरला पुन्हा समोर बघून तुझ्या मनाची काय अवस्था होईल, तू त्याला पुन्हा जाऊ देशील का? पण नाही, तू तर खूपच ग्रेट निघालीस. मानसी हसली आणि म्हणाली, प्रतीक.
दोन्ही बाजू खेचल्या तर तुटल्याशिवाय राहत नाही. मागच्या वेळी अलिशानं तिच्याकडून बाजू सोडून दिली आणि माझा संसार घडवला. आणि आता मीही तेच करते. मी माझ्याकडून ते टोक सोडून देते आणि तिचा संसार सुखाचा होऊ दे. आम्ही दोघेही स्वार्थी नाही प्रतीक. पण नशीब कधीकधी तुमच्यासमोर असा तिढा निर्माण करतं की तुमचा त्यापुढे नाईलाज होतो. तिच्या उपकाराची फेड करण्याची माझ्या नशिबाने मला संधी दिली आहे. आणि अशी संधी सगळ्यांना मिळत नसते. पण काय रे प्रतीक, सिया खूपच चुलबुली आहे ना? अगदी अलिशाच्या स्वभावाच्या विरुद्ध. प्रतीक म्हणाला, हो ना, ती किती समजूतदार होती, संयमी होती आणि ही बघ अजिबात लाजत नाही आणि संयम तर हिच्यात कसलाच दिसत नाही. रामला पळवून नेऊन लग्न केलं तिनं. इतकी उतावळी झाली होती लग्नासाठी. मानसी म्हणाली, तिचंच बरोबर आहे. आताही कोणी त्याला पळवला असता दुसऱ्याच एखाद्या मानसीनं तर तिने काय करायचं? नशिबात पुढे काय वाढून ठेवलंय प्रतीक कोणाला सांगता येत नाही. आमच्याही नशिबात पाच मिनिटात खूप उलथापालथ झाली रे. सागरचा मृत्यू आणि अमरचं माझ्यासोबत लग्न. फक्त पाच मिनिटात सगळा खेळ आणि तीन आयुष्य बर्बाद झाली. पण अलिशामुळे आमची आयुष्य सावरली. तिनं जर अमरचाच हट्ट पकडला असता तर आजची मानसी तुम्हाला दिसली नसती आणि आत्ताची सिया अजिबात तिच्या नवऱ्याला कोणाला देणार नाही. मग आता मानसीनं सांगितल्याप्रमाणे समर आणि सागर कामाला लागले आणि ब्राह्मणाला बोलवून लग्नाचा मुहूर्त काढला. मेहंदी, हळद, संगीत, फेरे सगळं सागर संगीत होणार होतं. आणि पुन्हा एकदा सरदेशमुख बंगला फुलांच्या माळांनी नव्या नवरीसारखा नटवण्यात आला आणि खूप वर्षातून तो सुद्धा पुन्हा हसत होता.